रक्ताचा नाही पण सख्खा आणि पक्का भाऊ म्हणजे शिवा भाऊ! चित्राताई वाघ यांचे गौरवोद्गार. महिलांसाठी रोजगार, शक्तिपीठ महामार्ग आणि सात हजार कोटींच्या उद्योग प्रकल्पाची घोषणा. चंदगडमध्ये आमदार शिवाजी पाटील यांच्या वतीने भव्य भाऊबीज सोहळा.
ना रक्ताच्या ना नात्याच्या पण मनाच्या नात्याने जीवाभावाच्या या ओवाळणीच्या भावनेतून आमदार शिवाजी पाटील यांच्या वतीने चंदगड, गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील लाडक्या बहिणींसाठी भव्य भाऊबीज सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. पावसाची रिपरिप चालू असतानाही हजारो भगिनींची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या भारतीय जनता पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा चित्राताई वाघ यांनी आपल्या भाषणातून शिवाभाऊंच्या कार्याचा गौरव करत म्हटलं, रक्ताचा नाही पण सख्खा आणि पक्का भाऊ म्हणजे शिवाभाऊ. देवाभाऊंचा सहकारी असलेला हा माणूस फक्त विकास कामे आणत नाही, तर त्या कामांमधून प्रत्येक बहिणीच्या हाताला रोजगार देण्याचं स्वप्न उराशी बाळगतो. त्यांनी पुढे सांगितले, धनगरवाड्यावरील बहिणींना शिक्षण आणि सुविधा मिळाव्यात म्हणून तो झटतोय. मुख्यमंत्री सहायता निधीतून मोठ्या आजारांवर मदत मिळवून देतोय. आज या पावसात भिजत थांबणाऱ्या बहिणींसाठी मी जन्म बाईचा बाईचा या गीतातून तुमच्या भावाचा गौरव केला, कारण शिवाभाऊ म्हणजे माणुसकीचा मामा आहे. कार्यक्रमात आमदार शिवाजी पाटील यांनी भावनिक शब्दात बहिणींशी संवाद साधत सांगितलं, माय माऊलींचं भाग्य मला लाभलं, मी नशीबवान आहे. प्रत्येक बचत गट सक्षम करणार, महिलांना रोजगार देणार आणि शक्तिपीठ महामार्ग चंदगड मार्गे आणणार. सात हजार कोटींच्या औद्योगिक प्रकल्पातून दोन हजार सहाशे लोकांना रोजगार देणार आहे. ते पुढे म्हणाले, देवाभाऊ हे माझं दैवत आहे. मला कोणतंही पद नको, पण देवाभाऊ मुख्यमंत्री झाले हेच माझं स्वप्न होतं. गेल्या आठ महिन्यात चंदगड शहरातील एकशे त्र्याण्णव कोटीचा निधी मंजूर केला आहे. एक दिवस पावसात भिजा, पण मी पाच वर्षे झिजेन. बेळगाव वेंगुर्ला हायवे पूर्ण करणार. माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील यांनी मनोगतात म्हटलं, लोकांच्या हाताला काम देऊनच खरी भाऊबीज साजरी होते. शिवाजी भाऊंना आमदार केलं, तसेच नगरपरिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकातही भगिनींनी त्यांना साथ द्यावी. याप्रसंगी सुरेश सातवणेकर, सुनील काणेकर, राजश्री गावडे, भारती जाधव तसेच शिवाभाऊंच्या कन्या स्मिता आणि शिवानी यांनीही मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत दिग्विजय देसाई यांनी केले. सूत्रसंचालन व आभार अनिल शिवणगेकर यांनी केले. कार्यक्रमाचे व्यवस्थापन माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील, ज्योती पाटील, दीपक पाटील, नामदेव पाटील, सचिन बल्लाळ, ऋषिकेश कुटरे, विशाल बल्लाळ, भावकू गुरव, यशवंत सोनार, मायाप्पा पाटील, श्रीकांत नेवगे, प्रताप सूर्यवंशी, अमेय सबनीस, ओमकार सुळेभावकर, संतोष तेली, जयश्री तेली आदींच्या सहकार्याने करण्यात आले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.